महाकुंभ मेळ्यात आणखी एक रेकॉर्ड. प्रयागराज विमानतळावर आतापर्यंत सहाशे पन्नासहून अधिक चार्टर्ड विमाने उतरली आहेत. अकरा फेब्रुवारीला प्रयागराजमध्ये सर्वाधिक एकाहत्तर चार्टर्ड विमाने उतरली, जो आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे. आठ फेब्रुवारीपासून दररोज साठ पेक्षा जास्त चार्टर्ड आणि खासगी विमाने येथे उतरत आहेत. आतापर्यंत एकूण सहाशे पन्नास चार्टर्ड विमाने येथे उतरली आहेत. या चार्टर्ड विमानांच्या खर्चाबद्दल बोलायचं झालं तर दीड लाख ते आठ लाख पर आवर पर्यंत साधारण याचा खर्च असतो. यावरून लक्षात येते की महाकुंभ देश आणि जगातील श्रीमंत आणि शक्तिशाली लोकांनाही आकर्षित करत आहे, जे त्यांच्या खासगी जेट किंवा चार्टर्ड विमानांनी महाकुंभात पोहोचत आहेत. सध्या भाविकांसोबतच जगातून मोठमोठे लोक, जसं की हजारो सेलिब्रिटी, परदेशी राजदूत आणि चित्रपट किंवा मनोरंजन उद्योगातील लोक चार्टर्ड विमानांनी भारतात येत आहेत आणि महाकुंभात स्नान करत आहेत. विमानतळ अधिकाऱ्यांच्या मते एका दिवसात प्रयागराज विमानतळावर उतरणाऱ्या लोकांची संख्या ही सामान्य दिवसांमध्ये एका महिन्यात प्रयागराजमध्ये उतरणाऱ्या लोकांपेक्षा जास्त आहे. हा देखील स्वतःमध्येच एक रेकॉर्ड आहे. प्रयागराज सध्या देशातील सर्वात बिझी विमानतळांपैकी एक बनले आहे, जिथे यावेळी बहुतेक चार्टर्ड आणि खासगी विमाने येत आहेत. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.